डॉक्टर साहेब, रिपोर्ट कसा येतो जरा 2 मिनिटं सांगा की.
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे ना?
आहे. हृदयाचे ठोके 76 साधारण पडत आहेत. नॉर्मल सायनस रिदम आहे. इंटरवल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा कमी बाजूला राहतो. डिहायड्रेशनचे भरपूर हे सायन्स आहेत त्यांच्यामध्ये. आणि कदाचित साखर पण कमी असलेली शक्यता आहे. आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार.
नाही, महाराष्ट्रात
सिरियस निश्चितच नाही आहे, पण डिहायड्रेशन मात्र आहे. ईसीजी चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.
तुमचं नाव काय?
डॉक्टर उदयराज फडतरे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.